नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Avinash graphic designer. तुम्हाला थंबनेल बघून तर कळत असेल भावांनो, आज आपण कशावरती banner editing करणार आहे. Gauri pujan आपण म्हणजे बॅनर बनवणार आहे भावांनो. भावांनो, याला पासवर्ड असणार आहे 3 स्टेपमध्ये, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल भावांनो. PNG PLP file पण भेटून जाईल भावांनो, त्यात काही हरकत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करून घेऊया भावांनो. भावांनो, जे काय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बॅनर बनवलेले असणार आहे भावांनो, ते आपण आपल्या पिसाटमध्ये ब्लेंडिंग मोडमध्ये 2 फोटोचा एक फोटो केलेला आहे भावांनो आपण. ते तुम्हाला जे काय मी बॅकग्राऊंड यूज करेल या व्हिडिओमध्ये ते आपल्या पिंटरेस्ट ॲपवरती भेटून जाईल भावांनो तुम्हाला. आणि भावांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही भावांनो, आणि बेल आयकॉनवर सुद्धा ऑलवरती सेट करायचं आहे भावांनो तुम्हाला. बघू शकता भावांनो, हे असं म्हणजे ग्रीन कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे भावांनो आपण, आणि त्यात म्हणजे येल्लो एक म्हणजे ब्लेंडिंग मोड केलेली भावांनो. बघू शकता भावांनो तुम्ही. बघू शकता भावांनो, याची म्हणजे आपण ऑपॅसिटी म्हणजे 40 केली भावांनो, आणि ब्लेंडिंग मोड ॲड केली भावांनो. ॲड म्हणजे ॲड नावाचं एक ब्लेंड आहे ते ॲड करून समोरची PNG बघूया भावांनो. बघू शकता भावांनो किती HD मध्ये आपला म्हणजे फोटो असणार आहे महालक्ष्मीचा. बघू शकता एकदम सिनेमॅटिक भावांनो, नादखुळा भावांनो. त्यानंतर आपण ॲड करूया भावांनो. भावांनो बघू शकता जे काय आपण म्हणजे नाव Gauri pujan म्हणजे PNG भावांनो घेतलेली आहे आपण, क्रिएट केलेली आहे, तिचा आपण म्हणजे डुप्लिकेट केलेलं आहे भावांनो. एकदम म्हणजे त्याला स्टॉक दिलेला आहे भावांनो, कारण ते एकदम खतरनाक दिसण्यासाठी. बघू शकता की किती खतरनाक आहे. नंतर समोरची PNG भावांनो, तुम्हाला PNG separate भेटणार आहे भावांनो, आणि PLP तुम्हाला मी आता PNG add करून दाखवत आहे भावांनो. बघू शकता भावांनो किती खतरनाक.
भावांनो आपण दोन बॅनर केलेले, तुम्हाला थंबनेल बघितलीच असेल भावांनो तुम्ही. बघू शकता या अशा प्रकारे आपण एक म्हणजे घंटी ॲड केली भावांनो. बघू शकता तुम्ही किती खतरनाक आपलं बॅनर इथं दिसून येत आहे भावांनो, एकदम सिनेमॅटिक भावांनो. बघू शकता भावांनो आपल्या बॅनरची क्वालिटी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे भावांनो. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे भावांनो ते सुद्धा तुम्हाला नक्की आपल्या म्हणजे कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगायचं आहे भावांनो. आणि काय प्रॉब्लेम आला ते सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे भावांनो. बघू शकता किती खतरनाक, एकदम खतरनाक दिसत आहे भावांनो आपला बॅनर. आणि जर का भावांनो कोणी आतापर्यंत आपला व्हिडिओ बघत असेल आणि ज्यांच्या सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. भावांनो आपले पहिलं बॅनर क्रिएट झालेलं आहे अशा प्रकारे. चला आता आपण दुसऱ्या बॅनरकडे जाऊया. चला तर भावांनो आपण दुसरा बॅकग्राऊंड पाहून घेऊया कशा प्रकारे क्रिएट केलं आहे भावांनो मी. इथं भावांनो म्हणजे आपण येल्लो कलरचं म्हणजे जे काय बॅकग्राऊंड घेतलेलं आहे आणि त्याला पण ब्लेंडिंग मोड सेम दिलेली आहे भावांनो आपण बघू शकता. त्यानंतर याच प्रकारे आपण फोटो ॲड केलेला भावांनो आपल्या म्हणजे महालक्ष्मी. बघू शकता किती HD प्रकारे फोटो आहे भावांनो, सिनेमॅटिक भावांनो. भावांनो सेम नावाचा आपण तसंच केलेलं आहे भावांनो, तसं पहिल्यांदा केलं तर भावांनो तसं. त्यानंतर ह्यासुद्धा Gauri pujan म्हणजे बघू शकता किती खतरनाक दिसत आहे. त्यानंतर अशा प्रकारे ॲड केलं आहे भावांनो आपण.
त्यानंतर भावांनो सेम प्रकारे म्हणजे मटेरियल आपण घेतलेलं आहे त्या बॅनरमधून, म्हणजे आपण थोडं वेगळं क्रिएट केलेलं आहे भावांनो त्या बॅनरपेक्षा. बघू शकता तुम्ही, याचा कलर चेंज करून घेऊ भाऊ आपण. बघू शकता भावांनो, तुमच्या हिशोबाने तुम्ही कलर ठेवू शकता भावांनो. याचा कलर चेंज करून घ्यावं लागेल भावांनो, कारण ते सेम कलर होते भावांनो, तुम्हाला म्हणजे बरोबर नाही दिसणार भावांनो. त्यानंतर हे बघू शकता आपण अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतलेला आहे भावांनो. बघू शकता भावांनो किती HD quality आहे भावांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भावांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भावांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.